छोट्या छोट्या गोष्टींमुळे चिडचिड होतीये का? आपल्या जोडीदाराने आपल्याकडे लक्ष दिलं नाही म्हणून रागराग होतोय का? या मागे काय कारण आहे? प्रेम नाहीये का नवऱ्याचं किंवा बायकोचं? असं काहीच नाहीये. प्रेम आहे, आदर आहे, तरी पण चिडचिड होतीये, तरी पण अस्वस्थता जाणवतीये. काय आहे? ह्याला म्हणतात EmotionalNeeds. त्या पूर्ण होत नाहीयेत, भावनिक गरजा आहेत त्या पूर्ण होत नाहीयेत आणि त्याच्यामुळे आपली कदाचित चिडचिड होतीये, अस्वस्थता वाटतेय. नात्यात सगळं जरी चांगलं वाटत असलं, दिसत असलं तरी कुठेतरी काहीतरी मिसिंग आहे असं वाटत राहतं. काय आहेत या EmotionalNeeds, भावनिक गरजा काय आहेत, त्या कशा व्यक्त होतात आणि त्यातनं नेमकं आपल्याला काय समजू शकतं, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रोफेसर Aparna Ashtaputre-Sisode. नात्यामध्ये प्रेम असलं पाहिजे, आदर असला पाहिजे, एकमेकांमधला संवाद व्यवस्थित असला पाहिजे. हे सगळं असलं तरी काही गोष्टी ना ज्या बऱ्याचदा आपल्यालाच माहिती नसतात, त्यांच्यामुळे नात्यामध्ये कुठेतरी दुरावा येतो, काहीतरी मिसिंग आउट आहे असं वाटत राहतं. आणि हे जे आपल्यालाच माहिती नसणारी जी गोष्ट आहे ना, ती आहे भावनिक गरजा. भावनिक गरजा प्रत्येक नात्यामध्ये असतात आणि त्या नात्यातनं त्या भावनिक गरजा पूर्ण व्हाव्यात अशी अपेक्षा असते आणि ती खूप रास्त असते. ते झालंच पाहिजे, तेव्हाच ते नातं फुलतं आणि त्यातनं आपल्याला जे सपोर्ट सिस्टीम म्हणतो आपण, सुरक्षिततेची भावना, ते सगळं मिळत असतं. पण मग या भावनिक गरजा ज्या आहेत ना, त्या जशाच्या तशा, म्हणजे मला जशा शारीरिक गरजा असतात की भूक लागली तर मला कळतं मला भूक लागली, मला तहान लागली, तसं या भावनिक गरजा ना बऱ्याचदा आपल्याला माहिती नसतात किंवा त्या मला भीती वाटती आहे, मला तू माझं ऐकलं पाहिजेस ही माझी गरज आहे असं मला सांगता येत नाही, कारण ते मला माहितीच नसतं. याचं कारण कुठेतरी आपल्या बालपणात दडलेलं आहे. आपल्याला बालपणी जे अनुभव आलेले आहेत आणि विशेष करून आपल्या संस्कृतीमध्ये भावना व्यक्त करणं याला फारसं प्रोत्साहन दिलं जात नाही आणि तेच आपण शिकतो पालकांकडनं आणि स्वतःच्या अनुभवातनं. त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला कळतच नाही की आपली चिडचिड का होतीये. आपला नवरा किंवा आपली बायको खूप बिझी जर असेल, खूप कामात बिझी, आणि आपल्याला कळत असतं की त्यांना ते महत्वाचं काम आहे आणि आवश्यक आहे, तरी बिझी असले तरी आपली चिडचिड व्हायला लागते, आपल्याला अस्वस्थ व्हायला लागतं. म्हणजे बौद्धिक पातळीवर आपल्याला माहिती असतं की हे गरजेचं आहे, हे बिझी उगीच टाइमपास नाही करत आहे, पण तरी चिडचिड होतीये हेही तितकंच खरं आहे. ह्यालाच म्हणतात कुठेतरी आपल्या भावनिक गरजा पूर्ण होत नाहीये. या भावनिक गरजा आपण स्वतःच्या ओळखल्या पाहिजेत आणि समोरचा जो आपला पार्टनर आहे त्याच्याबद्दलच्याही भावनिक गरजा त्याला व्यक्त करू दिल्या पाहिजेत, त्याची स्पेस आपण ठेवली पाहिजे. आता हे समजून घेऊया की काय आहेत या भावनिक गरजा.
प्रामुख्याने पाच भावनिक गरजा आपण म्हणूयात, प्रमुख ज्याला आपण म्हणू. सगळ्यात पहिले जी आपली भावनिक गरज आहे ना, ती आहे सुरक्षिततेची, भावनिक सुरक्षिततेची भावना आहे आपली. म्हणजे एकदा वाद होत असतील, त्या वादामध्ये माझ्या भावना दुखावल्या जाणार नाहीत ह्याची मला गरज असते, त्याची सुरक्षिततेची गरज असते. बघा, वाद जर होत असतील दोघांमध्ये आणि त्यातला एक व्यक्ती तो वाद नीट समजून बोलत असतात आणि ते ताडकन उठतात आणि निघून जातात, मला ऐकायचंच नाही म्हणतात, मला बोलायचंच नाहीये. आपण म्हणतो की अरे मी सांगतीये किंवा मी सांगतोय, समोरचा ऐकून का नाही घेते? कारण की त्याची जी गरज आहे ना भावनिक सुरक्षिततेची, त्याला कुठेतरी तडा जातो आहे. त्यामुळे असं उठून जर जात असेल तर कदाचित ती भावनिक सुरक्षिततेची गरज आहे हे आपण लक्षात घेतलं. दुसरी गरज कुठली आहे? अश्युरन्सची, व्हर्बल अश्युरन्स. मौखिकरित्या मला सांगितलं पाहिजे की हो छान आहे, मस्त आहे, हे हे जे आहे ना, ही पण गरज असते. म्हणजे ड्रेसअप झालोय, छान तयार झालोय, काहीतरी नवीन केलंय आणि त्याच्याकडे दुर्लक्ष जर केलं तर ती भावनिक गरज माझी पूर्ण होत नाही, मला अस्वस्थ वाटायला लागतं, समोरच्याची असेल किंवा माझी असेल. तर मी काहीतरी नवीन केलंय आणि ज्याच्या माझ्या पार्टनरकडनं त्याचं काही कौतुक झालं नाही किंवा त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही, तर मला अस्वस्थ जर होतंय याचा अर्थ मला व्हर्बल अश्युरन्स, रिअश्युरन्सचा जो भाग आहे ना, तो ती गरज आहे माझी, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तिसरं आणि महत्वाची जी अजून एक गरज आहे ती आहे प्रायोरिटी, फिलिंग ऑफ प्रायोरिटी आणि व्हॅल्यूड. मी व्हॅल्युएबल आहे, माझं मूल्य आहे, मी मूल्यवान आहे आणि प्रायोरिटीवरती आहे, ही माझी गरज आहे, ही भावनिक गरज आहे. आणि ही जर पूर्ण होत नसेल, काम नाही झालेलं आहे, काम पूर्ण केलेलं नाहीये किंवा केलेलं आहे आणि तरी पण त्याच्याबद्दलच पुन्हा पुन्हा बोललं जातंय, म्हणजे मला अपेक्षित आहे की ते प्रायोरिटाईज करा, त्याला मूल्य द्या, त्याला व्हॅल्यू करा, ही माझी भावनिक गरज आहे. आता आपण पुढची गरज जी आहे ती आहे फिलिंग ऑफ एक्सेप्टन्स, स्वीकारल्याची भावना. मला तुम्ही स्वीकारलेलं आहे, मी जशी आहे तशी मला स्वीकारलं गेलेलं आहे, ही माझी भावनिक गरज आहे. ती नात्यामध्ये पूर्ण होणं अपेक्षित आहे. ती होत नसेल तर त्याचेही आपल्याला काय म्हणत की निगेटिव्ह इफेक्ट जे आहेत, परिणाम जे आहेत ते दिसून येणार. पाचवी जी गरज आहे ना ती आहे कन्सिस्टन्सी, कन्सिस्टन्सी ऑफ एफर्ट्स. मी सातत्याने प्रयत्न करत आहे. एखादी वस्तू, एखादी गोष्ट मला आवडत नाहीये किंवा आवडते, ती करण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करते आहे. ही ही जी फिलिंग आहे ना, ही जी भावना आहे की नाही समोरचा माणूस ना प्रयत्न करतोय चांगलं वागण्याचा, मला जसं हवं तसं वागण्याचा किंवा मी करते आहे, ही जी भावना आहे ना, ही गरज आहे आपली. त्यामुळे या पाच भावनिक गरजा प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळतात. आपण जेव्हा चिडचिड करतोय तर थोडंसं थांबा, आणि विचार करा की ही मी चिडचिड आहे, ही माझी अस्वस्थता आहे, त्यामागे नेमकी कोणती भावनिक गरज आहे जी पूर्ण होत नाहीये. यासाठी आपण एक सोपा मार्ग करू शकतो की आपण एक, एक वाक्य म्हणूया की मला डॅश वाटतंय कारण डॅश. म्हणजे मला माझी, मला चिडचिड होतीये किंवा माझी चिंता वाढलेली आहे कारण मला सिक्युअर्ड वाटत नाहीये, मला इमोशनली सेफ वाटत नाहीये. म्हणजे काय होईल की आपल्याला कळेल की आपल्या भावनिक गरजा पूर्ण होत नाहीयेत आणि त्या कोणत्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत हे आपल्या लक्षात येईल आणि त्याबद्दल मग आपण कम्युनिकेट करू आणि जे सगळं छान दिसतंय तसं आपल्याला वाटणार पण आहे आणि नातं आपलं अधिक फुलणार आहे. असं आपल्या कोणत्या गरजा आहेत त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की याला लाईक करा आणि एका व्यक्तीसोबत का होईना याला शेअर करा. धन्यवाद.